सर, आपल्याला विहिरीमध्ये बिबट्या पडल्याची घटना कधी समजून आली?
मला आज सकाळीच अ, निदर्शनात आलं आणि मी मोटर पाणी चालू करण्यासाठी इथं शेतात आलो होतो. त्या टायमिंगला मी बघितलं, आमच्याकडे द- रात्रीची लाईट नसल्यामुळे दिवसाची लाईट आली. अ, ती तीन दिवस दिवसाची लाईट नसती आणि तीन दिवस अ, रात्रीची लाईट असते असते. अशामुळं आज गुरुवार असल्यामुळं गुरुवार ते अ, रविवारपर्यंत <clears throat> आमच्याकडं लाईट असती. त्या टायमिंगला मी इथं सकाळी साडेआठ वाजता शेतात आलो, तेव्हा माझ्या निदर्शनात आलं अ, विहिरीत काहीतरी पडलेलं आहे म्हणून मी बघितलं. त्या टायमिंगला मला अ, बि- बिबट्या दिसला आणि नंतर मी सतर्क होऊन ग- वन विभाग, त्यानंतर अ, वन विभागाची लोक इथे येऊन अ, पाहणी केली.
राठोड, सहाय्यक वनसंरक्षक, प्रादेशिक भोर. आज रोजी पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यामधील मोजे सावर्डे गावामध्ये अ, विहिरीमध्ये बा बिबट्या पडल्याची माहिती मिळाली आणि रेस्क्यू टीमला अ, अवगत करून रेस्क्यू टीमला बोलवून अ, बिबट्या रेस्क्यू करण्यात आला.
नमस्कार, मी वसंत चव्हाण, वनपरिक्षेत्र अधिकारी, नसरापूर. आज अ, भोर तालुक्यातील सावरदरे या गावी गावामध्ये अ, जंगलालगत असलेल्या एका विहिरीमध्ये बिबट्याचं सहा महिन्याचं एक पिल्लू पडलेलं होतं. रेस्क्यू टीमच्या सहाय्यानं बिबट्याचं व्यवस्थित रेस्क्यू करण्यात आलं. ब- बिबट्याचं जे पिल्लू आहे ते एकदम तंदुरुस्त आहे आणि पुढील कारवाई चालू आहे.
सर, त्याला नंतर ह्याच आदिवासात सोडणार की दुसरीकडे कुठे स्थलांतरित करणार?
नाही, त्याची जी अ, ब- त्याच्यावर काय ट्रीटमेंट
गरज आहे किंवा काय त्याच्यावर उपचार करायची गरज असेल, जर असं काही असेल तरच त्यानंतर निर्णय घेतला जाईल की कुठं सोडायचा आहे.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.